नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा आपण केशर आंब्याच्या दीड वर्षाच्या रोपांचं लोडिंग घेऊन आलेलो आहे. आणि बघू शकतोय सहा बाय आठ म्हणजे दीड किलोच्या बॅगमधला आणि दीड ते दोन फूट उंची असलेला असा हा जो केशर आंबा आहे तो आपला वडूजसाठी भरायचं नियोजन चालू आहे. तर मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो, बघू शकतोय काल आपण याच ठिकाणी गुजरातसाठी दोन हजार आंब्याचं नियोजन केलेलं केलेला व्हिडिओ बघितला होता. त्यानंतर आज वडूजसाठी आपण किरकोळ रोपं भरत आहोत. तसंच या गाडीमध्ये कराड असेल, वडूज असेल किंवा कराडमधली काय एक दोन तीन ठिकाणची लोकेशन असतील, या ठिकाणचा आपण जवळजवळ पाच ते सहा पार्ट्यांचा माल एकत्र नियोजन केलेलं आहे आणि शेअरिंगमध्ये गाडी पाठवण्याचं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, बघू शकतो आपण कशा प्रकारे क्वालिटी आंबा सॉर्टिंग करून देण्याचं काम चालू आहे. बारीक खराब रोपं, वीक रोपं असतील तर ती बाजूला केली जातात आणि जी चांगली सिलेक्टेड रोपं आहेत ती घेतली जातात. शेतकऱ्यांना चांगला माल जावा, भरपूर उत्पादन निघावं अशा पद्धतीचं आपल्या नर्सरीमधून हे नियोजन दिलं जाते. नर्सरी पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी, घरपोच सेवा, अनुदान पात्र नर्सरी. आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता. बुकिंगनंतर अशी घरपोच रोपं येतात आणि रोपं सिलेक्टेड सर्व मिळत असतात. आता इथं पाच ते सहा शेतकरी आहेत, एकही शेतकरी इथं अवेलेबल नाही आहेत, तरीसुद्धा आपण स्वतः इथं उभं राहून खात्रीशीर रोपं भरण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.